नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. मंडळी, आपण आपल्या देशाला एक कृषीप्रधान देश असं म्हणतो आणि या देशातल्या शेतकऱ्याला आपण बळीराजा म्हणतो. मात्र ही सगळी नाटकं आहेत. बळीराजा म्हणायचं आणि त्याच्या शेतमालाला हमीभाव द्यायचा नाही, कृषीप्रधान देश म्हणायचं आणि शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या जीवावरच राजकारण करायचं, सत्ता उपभोगायची आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसायची, हाच सगळा कार्यक्रम सध्या सुरू आहे. म्हणजे सरकार कुठलंही असू द्या, देशामध्ये कोणत्याही पक्षाचं असू द्या, ते महत्त्वाचं नाही. सरकार कोणाचं, यांचं आत्ता आहे, मग मागचं वेगळं दुसऱ्यांचं होतं, त्यांनी असं केलं, मग हे करतात असं, असं जे काय हे जे करतात किंवा ते त्यांनी काय केलं, हे काय केलं, हा प्रश्न नाही. हे मात्र परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव असेल किंवा आता मध्यंतरीच्या पावसानं जे नुकसान झालं त्या नुकसानीचं जे काही नुकसान भरपाई आहे ती, किंवा असं बरंचसं काय म्हणजे अशी अतिशय म्हणजे थोडी अतिशय थोडी मदत देऊन किंवा थोडी नुकसान भरपाई देऊन म्हणजे शेतकरी वर्गाची अक्षरशः थट्टा चालली. कारण घोषणा करायची एक, प्रत्यक्ष द्यायचं एक, आणि मग त्यानंतर जे विरोधी पक्ष असतात ते त्यावर राजकारण किंवा त्या राजकारण नाही म्हणतात ते वस्तुस्थिती पाहून ती शेतकऱ्यांच्या भेटीगाठी किंवा शेतकऱ्यांच्या ज्या समस्या त्याचं ते ऐकून घ्यायचं, असं बरंचसं चालू आहे सध्या. पण प्रश्न असा आहे की इथं या देशात शेतकऱ्याची काय अवस्था आहे, कापूस उत्पादक शेतकऱ्याची काय अवस्था आहे, कांदा उत्पादक, ऊस उत्पादक, बाकीचे जे काही कडधान्य जे काय असेल, एकूण शेतकऱ्याची अवस्था काय आहे, शेतकऱ्याचे प्रश्न जे आहेत ते आहे तसेच, जिथं आहेत जसे आहेत तसेच आहेत, ते अद्यापही सुटलेले नाहीत. गेल्या स्वातंत्र्याच्या 75, 74, 75 वर्षानंतरसुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच आहेत. आणि आपण हे दुसरीकडं म्हणजे शेतकऱ्याला बळीराजा म्हणतो आणि दुसरी याच्यात त्या प्रश्नाकडं त्याच्या प्रश्नाकडं दुर्लक्ष करतो. हे जे दुटप्पी किंवा मग हा जो बेजबाबदारपणा चालला आहे तो कुठंतरी थांबला पाहिजे. कारण आता शेतकऱ्यांना जर शेतीच पिकवली नाही तर तुम्ही आम्ही काय खाणार आहोत? दुसरीकडे केंद्र सरकार काय करतं की मोठमोठ्या उद्योजक जे आहेत त्यांना पायघड्या टाकतं. त्यांचा काय आता GST माफ केला, GST माफ केला समजा, काय त्याचा फायदा कोणाला झाला? सामान्य वर्गाला झाला की व्यापाऱ्यांना, की व्यापाऱ्यांना म्हणण्यापेक्षा उद्योजकांना झाला किंवा व्यापाऱ्यांना झाला, हा प्रश्न आहे. आता विषय निघाला म्हणून सांगतो की जी काय समजा या केंद्र सरकारने उद्योजकांना जो काय समजा उद्योजकांच्या त्यांच्यासाठी ज्या काय पायघड्या घातल्या ती जर परिस्थिती पाहिली तर त्या उद्योजकांनी त्याचं काय काय परतफेड केली? काही उद्योजक पळून गेले हजारो कोटी बुडवून, बँकाचं कर्ज बुडवून. म्हणजे परिस्थिती अशी आहे की ज्यांना पायघड्या घातल्या त्या उद्योजकांनी भारत सरकारला किंवा आपल्या राज्यात देशातल्या सरकारला मूर्खात काढलं आणि ज्याला काहीच दिलं जात नाही तो शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतोय, जीवाची पर्वा करत नाही. रात्री बिबट्याची भीती असेल, सर्प विंचू हे अशा अशा बऱ्याचशा त्याला बऱ्याचशा संकटातून जावं लागतं. त्यावरही पीक जर चांगलं आलंच तर अवकाळी पाऊस येतो, निसर्गाची त्यावेळेस म्हणजे तुमचं जे काय सुलतानी संकट, आसमानी संकट हे जे आपण म्हणतो हे सगळंच ओढवतं आणि त्यामध्ये बळीराजा भरडला जातो. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. शेतकरी संघटित नाही किंबहुना त्या शेतकऱ्याला संघटित होऊ दिलं जात नाही. त्याच्या शेतकऱ्याच्या ज्या काय संघटना आहेत त्या संघटनेची अवस्था काय आहे? तर मध्यंतरी सुदैवानं बच्चू कडू यांनी जे मध्ये आंदोलन केलं, आता त्या आंदोलनाची फलनिष्पत्ती काय झाली, कशी झाली, हा अभ्यासाचा विषय आहे. सरकारने काय केलं, राज्य सरकारने काय केलं, पण संपूर्ण शेतकरी त्या आंदोलनात नव्हता. म्हणजे असं. आणि शेतकऱ्यांच्या ज्या संघटना आहेत त्या संघटनाच कुठंतरी मॅनेज झाले की काय असं वाटतं. त्यामुळं जो शेतकरी वर्ग आहे त्या शेतकरी वर्गाचा वाली कोण आहे? शेतकऱ्यांना कुठंतरी न्याय मिळेल, त्यांच्या शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळेल, असं काहीतरी होईल का? त्या शेतकऱ्यांना मदत नको, सरकारची मदत नको, हमीभाव जर दिला तर सारेच प्रश्न सुटतील. हे जे मधले दलाल आहेत, व्यापारी आहेत, यांची हे जे शेतकऱ्याची अडवणूक करतात, शेतकऱ्याची लुबाडणूक करतात किंवा किंबहुना ढेकणासारखं शेतकऱ्याचं रक्त पितात, या हरामखोरांना कोण थांबवणार? त्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ही तळमळ व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.